नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ठरलं तर मग मालिकेमधील प्रियाविषयी बोलणार आहोत. मित्रांनो, प्रियाच्या खऱ्या आयुष्याबद्दल या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. जर तुम्हालाही ठरलं तर मग मालिका आवडत असेल तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, प्रियंका तेंडुलकर ही एक भारतीय मराठी अभिनेत्री आहे. तिने मराठी टेलिव्हिजन मालिका आणि चित्रपटांमध्ये देखील काम केलेलं आहे. प्रियंकाने ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली आहे. या भूमिकेमुळे तिला विशेष प्रसिद्धी मिळाली आहे. प्रियंकाने आपल्या अभिनयाने अनेक पुरस्कार जिंकले आहेत. ती सोशल मीडियावरती देखील खूप सक्रिय आहे. प्रियंकाने साथ दे तू मला या मालिकेत काम केले आहे. या मालिकेतून तिला अचानक काढून टाकल्याचं सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ही होती प्रियाविषयीची काही माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद.